काही माणसं आयुष्यात येतात आणि आयुष्य बदलून जातं. काही माणसं फक्त थोडा वेळ येतात, पण कायमचं आत बसून राहतात. देव तसाच होता. तो माझ्या आयुष्यात आला, ना प्रेम म्हणून ना नातं म्हणून. तो फक्त आला आणि मला समजून गेला. मी राधा आहे, शहरात राहणारी, लोकांच्या गर्दीत हरवलेली आणि आतून प्रचंड एकटी. लोक म्हणायचे, ही खूप शांत आहे, पण कुणालाच कळलं नाही की मी शांत नव्हते, मी थकले होते. सतत समजावून सांगून, सतत अपेक्षा पूर्ण करून, सतत सगळं ठीक आहे असं दाखवून मी थकले होते. तो दिवस अजूनही आठवतो. लोकल ट्रेन, संध्याकाळ, पावसाची हलकी सर. मी खिडकीजवळ बसले होते, डोळे बाहेर, मन आत. समोरच्या सीटवर तो बसला, देव. तो वेगळा दिसत नव्हता, पण काहीतरी वेगळं होतं. तो मोबाईलमध्ये गुंतलेला नव्हता, तो कोणाशी बोलत नव्हता, तो फक्त शांत होता. ती ट्रेन अचानक थांबली. अंधार झाला, लोक चिडचिड करू लागले. माझा श्वास जड झाला. मला अंधाराची भीती वाटते हे कुणालाच माहीत नव्हतं. तेव्हा त्याचा आवाज आला, घाबरू नकोस, मी आहे. मी वळून पाहिलं. त्याच्या डोळ्यात करुणा नव्हती, दया नव्हती, फक्त समज होती. त्या दिवसापासून तो रोज भेटायचा. आम्ही फार बोलत नव्हतो, पण त्याचं न बोलणं मला हलकं करायचं. एक दिवस त्याने विचारलं, तू इतकी कमी का बोलतेस? मी म्हणाले, कारण लोक जास्त बोलले की सोडून जातात. तो हसला, म्हणाला, मग मी कमी बोलेन. देव लेखक होता. तो शब्दांमध्ये जगायचा, कारण माणसांमध्ये त्याला नेहमी अपूर्णपणा जाणवायचा. त्याचं प्रेम त्याला मिळालं नव्हतं, त्याचं आयुष्य त्याला समजलं नव्हतं. पण तो तक्रार करत नव्हता. माझं प्रेम हळू होतं, त्याच्या वाट पाहण्यात, त्याच्या आवाजात, त्याच्या शांततेत. मी कधी त्याला प्रेम म्हटलं नाही, पण प्रत्येक श्वासात तो होता. एक दिवस मी विचारलं, आपण हरवलो तर?
तो म्हणाला, हरवायचं असेल तर आधी सापडायला लागतं. त्या दिवशी मला कळलं, तो आधीच माझ्यात सापडला होता. एक दिवस तो आला नाही, पुढच्या दिवशीही नाही. तिसऱ्या दिवशी माझ्या सीटवर एक कागद होता. राधा, मी निघतोय, कारण मला स्वतःला शोधायचं आहे. पण तू माझ्या आयुष्यातील सर्वात शांत आणि सुंदर गोष्ट आहेस. त्या दिवशी मी रडले, पण मी कोसळले नाही. ज्या नात्याला नाव नाही, तेच नातं सगळ्यात खोल असतं. तो परत आला, पण काहीच पूर्वीसारखं नव्हतं. तो समोर उभा होता आणि मी आतून थरथरत होते, कारण जे परत येतं ते नेहमीच बदललेलं असतं. मी त्याच्याकडे पाहिलं. तो म्हणाला, काहीच नाही. पण मला कळलं, तो खूप काही बोलतोय. काही भेटींमध्ये संवाद नसतो, फक्त आठवणी असतात आणि त्या फार जड असतात. मी विचारलं, का गेलास? तो हळूच म्हणाला, कारण मी तुझ्यासाठी अपुरा होतो. त्या एका वाक्याने माझ्या छातीत काहीतरी तुटलं. मी त्याला सांगितलं नाही, पण मला भीती वाटायची. प्रेमात पडायची नाही, कारण प्रेमात माणूस स्वतःला हरवतो. देव मात्र मला स्वतःकडे परत आणत होता. तो मला एका जुन्या बागेत घेऊन गेला. तेच झाड, तीच बेंच. तो म्हणाला, मी ज्या मुलीवर प्रेम केलं होतं ती मला समजू शकली नाही. तिला माझं यश हवं होतं, पण माझी शांतता नको होती. मी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, मला तुझी शांतताच हवी आहे. तो क्षण वेगळा होता. त्याचा हात माझ्या हातात आणि माझं मन त्याच्या मनात. काही न बोलता आम्ही एकमेकात शिरलो. पण बाहेरचं जग कधीच सोपं नसतं. लोक म्हणू लागले, इतकी वर्ष एकत्र नाहीत, मग आता कशाला? माझ्या आईने विचारलं, हा माणूस तुला काय देणार आहे? मी उत्तर दिलं, स्वतः. एक दिवस देव म्हणाला, राधा, मी तुला बांधून ठेवणार नाही. मी हादरले. तो पुढे म्हणाला, प्रेम म्हणजे पकडून ठेवणं नाही, ते सोडूनही थांबणं असतं. त्या दिवशी मी स्वतःला स्वीकारलं. माझी शांतता, माझं प्रेम, माझं अपूर्णपण. मी त्याला म्हणाले, तू माझ्या आयुष्यात आलास, इतकंच माझ्यासाठी पुरेसं आहे.
एका संध्याकाळी तो निघून गेला, पण यावेळी तो पळून गेला नव्हता, तो पूर्ण होऊन गेला होता. आजही मी शांत आहे, पण एकटी नाही. कारण काही प्रेमकथा लग्नात संपत नाहीत, त्या माणसाच्या आत जगायला लागतात. तो माझा नवरा नव्हता, पण माझ्या आयुष्यात मी जे आहे ते बनवणारा तोच होता. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर Like करा, Comment करा आणि अशाच हृदयस्पर्शी मराठी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.